नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
माननीय पोलीस अधीक्षक श्री संदीप घुगे यांच्या मार्गदर्शनाखाली दिनांक दोन जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी चार वाजण्याच्या दरम्यान बहुउद्देशीय हॉल, पोलीस मुख्यालय, सांगली येथे सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका निवडणूक तसेच आगामी व्ही व्ही I P दौऱ्यांच्या पार्श्वभूमीवर विशेष प्रतिबंधात्मक आदानप्रदान मोहिमेचे आयोजन करण्यात आले. निवडणूक कालावधीत तसेच व्ही व्ही आय पी दौऱ्यांदरम्यान गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेल्या इसमांकडून कोणताही अनुचित प्रकार घडू नये आणि त्यांच्यावर कायद्याचा अंकुश राहावा या उद्देशाने ही मोहीम राबवण्यात आली. उपविभागीय पोलीस अधिकारी शहर विभाग आणि मिरज विभाग यांच्या नेतृत्वाखाली सांगली शहर, सांगली ग्रामीण, विश्रामबाग, संजयनगर, मिरज शहर, मिरज ग्रामीण, एम I D C आणि महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्यांच्या हद्दीतील शरीराविरुद्ध गंभीर गुन्हे, खून, खुनाचा प्रयत्न, गंभीर दुखापत, मालमत्ताविषयक गुन्हे, अंमली पदार्थ कायदा आणि शस्त्र अधिनियम अंतर्गत दाखल गुन्ह्यातील आरोपींची सखोल पडताळणी करण्यात आली. या मोहिमेदरम्यान एकूण सदतीसपेक्षा अधिक आरोपींची तपासणी करण्यात आली. हजर आरोपींकडून त्यांची संपूर्ण माहिती, सध्याचा व्यवसाय, उपजीविकेची साधने, सामाजिक वर्तुळ, कार्यस्थळ, मोबाईल क्रमांक, नातेवाईकांची माहिती, पत्ते आदी बाबींची सविस्तर नोंद घेऊन माहिती अद्ययावत करण्यात आली. तसेच संबंधित पोलीस ठाण्यांचे प्रभारी अधिकारी आणि गुन्हे प्रकटीकरण पथकांना आरोपींच्या हालचालींवर सतत लक्ष ठेवण्याच्या सूचना देण्यात आल्या. आरोपींनी यापुढे कोणत्याही प्रकारच्या गुन्हेगारी कृत्यात सहभागी होऊ नये याबाबत त्यांना कडक शब्दात इशारा देण्यात आला. सध्या जामिनाबाहेर जामिनावर बाहेर असलेल्या आरोपींवर डी बी पथक आणि बीट मार्शलमार्फत वारंवार तपासणी ठेवण्याचे आदेश देण्यात आले आहेत. ज्यांच्यावर दोनपेक्षा अधिक गुन्हे दाखल आहेत अथवा जे वारंवार गुन्हे करत आहेत अशा आरोपींविरोधात महाराष्ट्र पोलीस कायदा कलम पंचावन्न, छप्पन्न, सत्तावन्न अन्वये तडीपारीची कारवाई करण्यासाठी प्रस्ताव सादर करण्याच्या सूचना देण्यात आल्या. यापुढे शरीराविरुद्ध गुन्हे करणाऱ्या आरोपींवर पोलीस प्रशासनाकडून अत्यंत बारकाईने लक्ष ठेवले जाणार असून गुन्हेगारी वृत्ती सुधारणा करण्याचा कडक इशारा माननीय पोलीस अधीक्षक सांगली यांनी दिला आहे. सदर आदानप्रदान कार्यक्रमास माननीय पोलीस अधीक्षक सांगली शहर आणि मिरज विभागाचे उपविभागीय पोलीस अधिकारी, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक तसेच सांगली आणि मिरज विभागातील विविध पोलीस ठाण्यांचे अधिकारी आणि डी बी पथकाचे अंमलदार उपस्थित होते.